नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषद, लोणावळा नगर परिषद आणि वडगाव नगरपंचायत या तीन निवडणुका होत आहेत. या तीनही ठिकाणी जर पाहायला गेलं तर मावळ तालुक्यामध्ये सर्व जे काही म प्रमुख पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी पक्ष असेल किंवा इतर पक्ष असेल, यांच्या भूमिका प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या असलेल्या आपल्याला दिसतात. या संपूर्ण राजकीय भूमिकांमध्ये जे काही राजकीय चित्र आता मावळमध्ये ती निर्माण झालेलं आहे आणि प्रत्यक्ष जेव्हा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, या संदर्भात आपण मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याशी आता बोलणार आहोत. अण्णा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. सगळ्यात पहिले तर मी तळेगाव दाभाडे नगर परिषद जे काही तुमचं होम ग्राउंड आहे त्याच्याबद्दल विचारतो. या ठिकाणी एकोणीस उमेदवार बिनविरोध झाले आणि उर्वरित उमेदवार जे काही नगरसेवक पदाचे त्यांची निवडणूक लागली आणि महायुतीचे उमेदवार म्हणून संतोष दाभाडे पाटील हे रिंगणामध्ये आहेत. तुम्ही सध्या त्यांचा प्रचार करताय, प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय. मात्र ही निवडणूक पहिल्यापासूनच बिनविरोध होण्यासाठीचे प्रयत्न होत होते, त्या संदर्भात तुमच्या घरातलाच उमेदवार बिनविरोध होऊ शकला नाही, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, शेवटी आता <clears throat> Mahayuti म्हणून आपण शहरामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जायचं, एकत्रितपणानं राष्ट्रवादी किंवा भाजपची सुद्धा काही नेते मंडळी बसून अनेक चर्चा झाल्या, बैठकी झाल्या, निर्णय झाले आणि त्यानंतर अंतिम निर्णय म्हणून शिक्कामोर्तब करण्याकरता आम्ही सी एम साहेबांकडे जाऊन बसलो किंवा त्यांना तो प्रस्ताव सांगितला, त्यांनी तो स्वीकारला. परंतु माझ्या पक्षातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं इच्छुक असलेल्या उमेदवारांनी प्रत्येकाने माघारी घेतली. ती माघारी घ्यायला भाग पाडणं किंवा त्यांना विनंती करणं, त्यांना समजून सांगणं, विश्वासात घेणं, हे सगळं काम माझ्या पक्षातल्या वरिष्ठ मंडळींनी किंवा मी स्वतःही त्यामध्ये प्रयत्न केला. भाजपच्या अकरा जागांपैकी <coughs> दहा जागा आम्ही बिनविरोध करून दिल्या. अकरावी पण बिनविरोध केली होती, पण ती आम्ही थांबवली की तुम्ही अकराच्या अकरा बिनविरोध करताना आमच्या सात जागा ह्या तुम्ही अडकून ठेवल्यात. मग ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं काम पूर्ण करायला पाहिजे होतं. मग त्यांनी जाणीवपूर्वक केलं का त्यांना काही अजून राजकारण करायचं होतं ते त्यांनाच आपण विचारलं पाहिजे. परंतु आपण युती म्हणत असताना एक ठाम भूमिका किंवा स्पष्टता असली पाहिजे होती. ती स्पष्टता मला त्यांच्याकडनं काय पाहायला मिळाली नाही. परंतु आज राज्यात आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही सरकार चांगल्या पद्धतीने काम करते. अजितदादा माझे नेते आहेत, त्यांचंही आम्हाला मार्गदर्शन आहे. अधिकचा निधी या शहराला कसा मिळेल याकरता मी खरं तर धडपड करतो आहे. व्यक्तिगत स्वार्थ मा स्वार्थ माझा काय आज की जे माझी निवडणूक झाली आणि माझी आता दोन हजार एकोणतीसला विधानसभेची परत निवडणूक आहे, चार वर्षाचा पल्ला आहे. पण आज जर आपण चार वर्षात चांगली कामं करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा जे निर्णय झालेत ते समंजसपणाने घेऊन पुढं जायला पाहिजे होतं. परंतु ठीक आहे, आता जे उमेदवार आहेत ते आहेत.
संतोष दाभाडे पाटलांना चांगलं मताधिक्य शहरातले लोक देतील, त्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आहे. आणि इतर आमचे उमेदवारसुद्धा आता आज आम्ही क्लिअर करतोच कोणाकोणाला मतदान करायचं ते.
अ, अण्णा, खरं तर तुम्ही आत्ताही बोलताना अत्यंत अ, प्रामाणिकपणे काही मु मुद्दे मांडताय, त्याच्यामध्ये विकासाचा मुद्दा असेल किंवा अ, युती म्हणून तुमची भूमिका मांडताय. तुम्हाला असं वाटतंय का की ज्या पद्धतीने तुम्ही युतीसाठी प्रामाणिक राहताय तितके समोरून युतीसाठी प्रामाणिक राहत नाही आहेत?
आता हे त्यांना राहायचं नाही राहायचं, सर्वसामान्य माणसांनाही सुनील शेळकेची भूमिका किंवा काम करण्याची पद्धत प्रत्येकाला आवडते आणि जेवढी स्पष्टता असेल तेवढा आपल्यालासुद्धा जनतेचा सा रेटा म्हणा किंवा जनतेची साथ मिळते, प्रतिसाद मिळतो. आणि हे जर त्यांना कळत नसेल, आम्ही आणि आमच्याच पद्धतीनं काही राजकीय खेळ्या करून पोळ्या भाजू अशी जर कोणाची भूमिका असेल तर ती कुणालाच मान्य नाही आहे.
अच्छा. अ, वडगाव नगरपंचायतीच्याबद्दल मी आता अ, अ, तुम्हाला खरं तर विचारतोय. खरं वडगावमध्ये आता भारतीय जनता पार्टी आणि तळे अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यात सरळ लढत आहे. एका ठिकाणी फक्त तुम्ही उमेदवार दिलेला नाही, मात्र आता ही सरळ लढत होत असताना काही ठिकाणी अ, तुमच्याच पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचेच बंडखोर उमेदवार तुमच्या उमेदवारापुढे अडचण निर्माण करतायत, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
नाही, मी त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मी म्हणजे प्रभाग क्रमांक पाच विशेष करून तुम्हाला सांगतो, अतुल ढोरेंची वाईफ आणि आमच्या पंढरीनाथ भाऊची मिसेस रुपाली रुपालीताई अतुल ढोरे आणि वैशालीताई पंढरीनाथ ढोरे हे दोन उमेदवार माझ्याच पक्षाचे आहेत. पण मी स्पष्टपणे सांगितलं होतं, ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घड्याळ चिन्हाची उमेदवारी मिळेल त्यांनी उभं राहायचं आणि इतरांनी माघारी घ्यायची. मी अतुल ढोरेला व्यक्तिगत घरी जाऊन दोन वेळा भेटलो. मी तो स्वतः नाही पण त्याच्या भावांना भेटलो, कुटुंबातल्या लोकांना भेटलो आणि त्यांना विनंती केली, वडगाव शहरामध्ये आपण आज सव्वाशे दीडशे कोटी रुपयाची कामं करून आपल्यातच गटबाजी करून हे काही चांगलं चित्र दिसणारं नाही आहे. अतुलला मी पहिल्याच टर्ममध्ये कॉप्शनमधून स्वीकृत सदस्य ज्याला आपण म्हणतो त्याला संधी देतो, तू माघारी घे. पण हेकेखोरपणा, हट्टीपणा हा काही लोकांनी त्याला भडकून ज्या पद्धतीने आता करतायत, मी स्वतःही त्या ठिकाणी जा जाणार, वॉर्डात घराघरात जाणार, विनंती करणार. शेवटी मला माझा पक्ष महत्त्वाचा आहे. ज्यांना घड्याळ चिन्ह दिलं त्यांच्या मागे ठाम उभं राहणं ही माझी जबाबदारी आहे. आणि जर अशा पद्धतीने कोणी करत असेल, अपक्ष निवडून निवडून येऊन उद्या त्यांच्या वार्डातली कामं कोण करणार? आणि वडगाव शहरात मी आज तुम्हाला सांगतो, नगराध्यक्ष माझ्या अबोलीताई खूप चांगल्या मताधिक्याने विजय होती आहे. इतर नगरसेवकांपैकी सुद्धा सतरापैकी आज आमचे बारा तर आम्हाला क्लीन दिसत आहेत, स्पष्ट दिसत आहेत. पण इतरसुद्धा ठिकाणी मी सांगितलं की तुम्ही भाजपचे नगरसेवक निवडून द्याल पण तुमची कामं कोण करणार? कुणाची करण्याची धमक नाही आहे.
आज प्रभाग क्रमांक विशेष करून सांगतो सतरा, प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक तेरा, चौदा, बारा आणि प्रभाग क्रमांक एक, दोन हे जे गावाच्या भोवती असलेले मोठमोठे प्रभाग आहेत, इथली नागरी वस्ती जर पाहिली तर झपाट्यानं वाढणारी आहे. म्हणजे पाच वर्षात दुपटीनं संख्या वाढणार कुठला भाग आहे तर तो आपला हा वडगावच्या इतर प्रभागातला आहे. मग तिथली जबाबदारी कामाची कोण घेणार? हा सुनील शेळके घेणार, दुसरं कोणी घेऊ शकत नाही. हे मतं मागायला येतील, आमिष दाखवतील किंवा अजून काहीतरी आश्वासने देतील, पण प्रत्यक्षात हे काहीच करू शकत नाही. आणि मी पण ठरवलं आहे, वडगावमध्ये जिथं जिथं माझे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक निवडून येतील ते संपूर्ण प्रभाग चार वर्षाच्या आत क्लिअर क्लीन आणि त्यांच्या जेवढ्या समस्या आहेत तेवढ्या सोडून पूर्ण करायचे.
अ, अण्णा, अपक्षांच्या बद्दलचाच आणखीन एक प्रश्न होता की आपण अ, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे यांनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आमदारांचा फोटो आणि घड्याळ चिन्ह कुणी अपक्षाने वापरू नये. मात्र अ, मात्र जेव्हा अ, समोरून अपक्ष उमेदवारांकडनं याबद्दलची प्रतिक्रिया घेतली जाते तर ते म्हणतात की आमदार सम सगळ्यांचेच आहेत, आमदार कुठल्या एका पक्षाचे नाही, आम्ही देखील त्यांच्यासाठी काम केलेलं आहे.
अजिबात वापरू नये.
मग याबद्दल तुमची भूमिका काय?
सगळ्यांनीच काम केलं, माझं माझं काम कोणी केलं नाही, सर्वांनीच केलं. पण संधी मी एकालाच कोणातरी देऊ देऊ शकतो, मग उमेदवार म्हणून देऊ शकतो आणि कुणाला थांबवलं तर स्वीकृत म्हणून देऊ शकतो. पण जर आमचा शब्दच ऐकायचा नसेल किंवा पक्षांनी विनंती, पक्षातल्या सगळ्या नेत्यांनी विनंती करून ऐकायचं नसेल तर तुम्ही पक्षाला काय बांधील आहात? सुनील शेळकेला तुमची बांधिलकी काय राहिली? की तुम्हाला जर हातापाया पडून विनवण्या करून जर तुम्ही त्या पद्धतीने वागत असाल तर ते कोणालाच मान्य नाही आहे. म्हणून मी स्पष्टपणे आपल्या माध्यमातून पण सांगतो, ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली त्यांना अजिबात कुणी साथ देऊ नका. त्यांच्या वॉर्डमधली कामंही होऊ शकत नाहीत आणि त्यांना निवडून देऊन काही फायदा होणार नाही. त्यामुळे आपण आपल्या पद्धतीनं वडगावमधले जे घड्याळ चिन्हावरचे आहेत त्यांना तुम्ही मतदान केलं पाहिजे.
आता शेवटाकडे आपण लोणावळ्यामध्ये येऊयात. लोणावळ्यामध्ये तुम्ही स्वतः ठाण मांडून आहात, त्या ठिकाणचं संपूर्ण राजकीय चित्र तुम्ही बदल बदलताय अशा पद्धतीचे चित्र दिसत आहेत. क- काँग्रेसला तुम्ही सोबत घेतलेले, N C P Sharad Pawar पक्षाला तुम्ही सोबत घेतलेले, अन्य स्थानिक पक्ष किंवा संघटना यांना देखील सोबत घेतलेले. भाजपला एका एकाकी पाडण्यासाठीचे सगळे यत्न तुमच्याकडनं केले जात आहेत, मात्र तरी देखील भाजपाकडनं तेवढ्या जोराने प्रचार देखील चालू आहे. या राजकीय परिस्थितीबद्दल तुमचं आकलन काय?
नाही, लोणावळा शहरामध्ये मागच्या पंधरा वीस वर्षात माझ्या अगोदरच्या आमदारांनी किती निधी आणला, किती कामं केली आणि पाच वर्षा कारकिर्दीमध्ये माझ्या लोणावळा शहरात किती आपण कामं केलीत याचं मूल्यमापन लोणावळकर करतायत. असं नाही की मी आज उठलो आणि मतं द्या मी आमदार आहे असं आश्वासन नाही दिलं. पाच वर्षात कामं केलीत, पुढच्या पाच वर्षात काय करणार आहे हे आश्वासित केलं. आणि म्हणून इतर पक्षातले सुद्धा नेते मंडळी किंवा इतर पक्षातल्या तिथल्या प्रमुखांनी आम्हाला पाठिंबा द्यायचं काम केले, त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. खूप चांगलं लोणावळा शहरात आपलं काम सुरू आहे आणि अजून पाच वर्ष फक्त लोणावळकरांनी सत्ता किंवा आमच्या ताब्यात नगरपालिका दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या मंडळींच्या, खूप खूप बदल करून दाखवेल लोणावळा शहरात.
अण्णा, लोणावळ्याच्याचबद्दल आणखीन एक गोष्ट, खरं तर तुम्ही जो विकास सांगता किंवा जे आकडेवारी सांगता, समोरून भारतीय जनता पार्टीकडनं असं म्हटलं जातंय हा निधी जरी आमदारांनी दिला असेल तरी तो ज्यांच्यामार्फत आलेला आहे ते सी एम साहेब आमचे आहेत. आणि असं बोलताना मध्यंतरी तर अपोजिटच्या म्हणजे भाजच्या भाजपाच्या एका नेत्याने तुमच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह असं वक्तव्य देखील केलं, एक टीका देखील केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे जर युती म्हणून जर ते म्हणत असेल की सी एम पण आमचेच आहेत, डी सी एम आमचे आहेत, मग याला याला तुम्ही कसं डिपेंड करणार?
मग तुमचे सी एम आहेत, तुमचं सरकार आहे, माझे सी एम आहेत, माझंही सरकार आहे, माझे माझा नेता उपमुख्यमंत्री अजितदादा आहे. मग तुमचे सी एम आत्ता एक वर्षाचे नाही आहेत, हे एक वर्ष आणि मागचं अडीच वर्ष, साडेतीन वर्षाले तुम्ही सरकारमध्ये आहात, मी सरकारमध्ये आहे. तुम्ही साडेतीन वर्षामध्ये तेरा कोटी रुपये निधी आणला का? दहा कोटी निधी आणला का मुख्यमंत्र्यांकडनं? दाखवा. मी तरी एकशे ऐंशी कोटी रुपये तर मागच्या चार महिन्यापूर्वी आणलेत. हॉस्पिटल आलं, जे गोरगरीब आता आम्ही प्रचाराला फिरतो, गोरगरीब ज्या तिथले लोकं सांगतात अण्णा हॉस्पिटल उभं राहिलं पण लवकर चालू करा, म्हणलं त्यांना हे चार महिन्यात चालू होईल, काम आतलं चालू आहे, संपून जाईल आणि चालू करतो. मग सर्वसामान्य माणसांना लोणावळकरांना कळते की आमदारांना हॉस्पिटल उभं केले, पोलीस स्टेशन उभे केलेत, पुलांची कामं केलीत, स्ट्रीट लाईटच्या पोलची कामं केलीत. आज ग्लास स्कायवॉकसारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प येताना प्रत्यक्षात एकशे ऐंशी पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या रोडचं पार्किंगचं काम सुरू झाले. हे दिसतंय ना उघड्या डोळ्यानं. तुम्ही काय केलं ते तर सांगा सरकार म्हणून, काय आणलं मुख्यमंत्र्याकडनं? मग आपण पोकळ आश्वासनं देण्यापेक्षा कृतीतनं दाखवलं पाहिजे ना. आता तुमच्या कृतीतनं तुम्ही काय दाखवताय? नगरपालिकेत लोक टॅक्स जमा करतात आणि त्या टॅक्सच्या बदल्यातनं तुम्हाला काय कमवायचे ते कमवता आणि फक्त रोड कर, कुठं काही गटरींची कामं कर, हेच तुम्ही करता ना. तिथं काय तुम्ही खिशातले पैसे घालून करताय अशातला भाग नाही, आणि मी खिशातले पैसे घालवतो अशातला भाग नाही.
तळेगाव
पण प्रकल्प आणताना पाठपुरावा केला पाहिजे, नेत्यांकडे जाऊन बसले पाहिजे, त्यांनी पण आपल्या शब्दावरती विश्वास ठेवून इथं कामांना किंवा वेगवेगळ्या प्रस्तावांना मान्यता दिली पाहिजे. तुम्ही कुठला प्रस्ताव आणला? मग आपण अशा पद्धतीने जर लोकांची गल्लत करून, अरे तुमच्याकडेच वीस पंचवीस वर्ष सरकार आहे ना, तिथं सत्ता आहे ना, तुम्हीच भोगताय ना. मग आपण चांगलं काम करायचं म्हणताय, आम्ही खूप चांगले आमचं मुख्यमंत्री म्हणताय, पण तुमच्याकडे आहे तर तुम्ही आ काय आणलं त्यांच्याकडे ते सांगा.
तुम्ही तळेगावच्या उमेदवाराच्या म्हणजे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला महाराष्ट्रात विक्रमी मतदान मिळेल अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, अबोली ढोरे यांच्याबद्दल पण बोलताय. तुमच्या लोणावळ्यातल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दलचं तुमचं मत?
वन साईड खूप चांगला प्रतिसाद देत आहेत लोकं. आमचा उमेदवारही खूप सोज्वळ बिचारा व्यक्तिमत्व. आणि मी कुणाला व्यापारी आहे, व्यापार कळतो, माणुसकी कळते, लहानपासून तर वयस्कर मंडळीसुद्धा त्यांना व्यक्तिगत ओळखत आहेत. आणि ते व्यक्ती असेल, त्यांच्या मागं मी स्वतः असेल, माझी पक्ष माझा पक्ष असेल, लोणावळाकर खंबीरपणाने उभे आहेत. राजेंद्र सोनवणेसुद्धा मी सांगितलं दहा हजार मताधिक्याने विजय होणार, काळजी करू नका.
अ, तर हे होते आमदार सुनील शेळ- शेळके. तळेगाव दाभाडे, वडगाव नगरपंचायत आणि लोणावळा नगरपरिषद या तीनही ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि सोबतच विकासाच्या संदर्भातले अनेक मुद्दे त्यांनी मांडले. याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद व्यक्त करूया. धन्यवाद.